नमस्कार आ, काल धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दसमेगाव येथे अफूची लागवड झालेली आहे अशी आम्हाला एक माहिती प्राप्त झाली होती त्या माहितीची सहनिशा करून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पी आय विनोद इजपवार यांना मी सूचित केला होता आणि त्याची सहनिशा करून त्यांनी असं माहिती असं मिळाला की तिथे अफूची लागवड झालेली आहे त्यावरती एन डी पी एस कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली त्या कारवाईमध्ये चारस किलो अफूचे बोंड आणि फूल असे आम्हाला मिळाले ज्याची बाजारची किंमत क कमीत कमी सेवंटी कमी टू लाक्स लॅक्स अशी आहे त्यामध्ये कारवाई केल्या पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे याद्वारे मी धाराशिव जिल्ह्यातील नागरिक यांना असं आवाहन करते की आपल्याकडे आसपास कुणीही लपून छपून जर गांजेची अफूची लागवड करत असतील तर त्याची सूचना पोलीस प्रशासन यांना द्यावे आम्ही त्यावरती नक्कीच कारवाई करू आणि आपली जी माहिती आहे ते आपली ओळख आहे ते गोपनीय ठेवण्यात येणार थँक्यू